एका मिनिटात सगळ्यांचा सा मूड रिफ्रेश करतो साऊंड सिस्टीम आहे गाडीला साऊंड सिस्टीम कालच काय कालच मिनी कुपर चे उफर टाकलीत मिनी कुपर चे उफर चार दरवाजाला चार चार दरवाजाला चार मग आलटोला मग आलटो का कमी काय जाओ पलटो मारून जाओ का मग पलटो पलटो ब्लूटूथ चालू कर याच्यात गाणे वाजत नाही मग गाणे वाजत नाही मग सूर नेटते दार